Hello everyone, welcome to OO Academy. पहा, तुमची जी DMER ची परीक्षा आहे ती फार जवळ आलेली आहे. एक्झाम आता 18th of September पासून फार्मासिस्ट या पदासाठी एक्झाम सुरू होत आहे आणि लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट यांची 25th of सप्टेंबरला एक्झाम आहे. तर आणि नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये एक महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे मॅथ्स आणि रिझनिंगचा. आणि तुम्हाला सर्वांना बरेच स्टुडंट असे क्वेश्चन विचारतायत की बुद्धिमत्ता म्हणजेच रिझनिंग या विषयामध्ये कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत आणि जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर ते टॉपिक कोणते आहेत, त्याचा स्टडी कसा करायला पाहिजे. तर या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे, कशा पद्धतीने स्टडी करायला पाहिजे, कोणते टॉपिक वाचायला पाहिजे, कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत, या सगळ्याचे डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहा, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये सध्या ऑफर सुरू आहे आणि ज्या तुमच्या वेगळ्या वेगळ्या बॅचेस आहेत, जसं की अंगणवाडीची आहे, ANM JNM आहे, फार्मासिस्ट आहे, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आहे, तसेच MPW आहे. तर या सर्वांची जी बॅच आहे ती सध्या डिस्काउंटेड ऑफर आहे, ऑफर सुरू आहे. तुम्हाला डिस्काउंटेड प्राइसमध्ये ही कोणती पण बॅच जी आहे ती जॉईन करू शकणार आहात. 2500 रुपीजमध्ये तुम्ही ही बॅच जी आहे जॉईन करू शकताय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इयरची व्हॅलिडिटी मिळणार आहे. तसेच बघा, या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, तर आता आपण बघणार आहोत की रिझनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता या विषयाचे महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत, कसा स्टडी केला की राहिलेल्या दिवसांमध्ये तुमचे जास्तीत जास्त मार्क तुम्ही मिळवू शकणार आहात, हे आपण बघणार आहोत. तर बघा, बुद्धिमत्ता हा जो विषय आहे म्हणजेच ज्याला तुम्ही रिझनिंग असं म्हणता, तर त्याच्यामध्ये महत्त्वाचे टॉपिक्स जे आहेत ते तुमच्या एक्झामसाठी डेटा इंटरप्रिटेशन आणि ग्राफ हे असणार आहेत. म्हणजे ग्राफ एखादा दिलेला असतो आणि त्याच्यावरती खाली 3 ते 4 क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. या त्याचा ॲव्हरेज म्हणजे एखाद्या वेळेस पॉप्युलेशनचा ग्राफ देतात आणि प्रत्येक वर्षी किती पॉप्युलेशन वाढली हे त्या ग्राफमधून दिलेलं असतं आणि त्याच्यानंतर खाली असे क्वेश्चन दिलेले असतात की त्याच्यामध्ये ॲव्हरेज काय असणार आहे, टोटल पॉप्युलेशन किती पर्सेंटेज किंवा किती रेटने इन्क्रीज झाली आहे. तर अशा टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत ते त्याच्यामध्ये विचारलेले असतात. तर इंटरप्रिटेशन, डेटा आणि ग्राफ्स हे महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि बघा, याचे जर काही म्हणजे 10 क्वेश्चन जर तुम्ही आता सध्या प्रॅक्टिस करायला सुरुवात केली, म्हणजे रोजचे तुम्ही 4 ते 5 क्वेश्चन जर सॉल्व्ह केले तरी हा टॉपिक तुमचा इझिली कव्हर होऊ शकतो. याच्यामध्ये फक्त तुमचे कॅल्क्युलेशन्स जे आहेत ते फास्ट करण्याची सवय असणं गरजेचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि इंटरप्रिटेशन, डेटा आणि ग्राफ्स सोपे क्वेश्चन्स असतात याच्यावरती, त्याच्यामुळे याची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर डेफिनेटली त्याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स जे आहेत त्या क्वेश्चनचे तुम्हाला मिळू शकतात, ठीक आहे. पुढचं डायरेक्शनवरती क्वेश्चन असतात, म्हणजे एखादी व्यक्ती पूर्वेच्या दिशेला चालत निघालेली आहे आणि त्याच्यानंतर तिने टर्न्स वगैरे घेतलेले आहेत आणि शेवटी त्या व्यक्ती कोणत्या दिशेला तोंड करून उभी आहे, अशा टाईपचे काहीतरी क्वेश्चन्स असतात. मग याच्यामध्ये जर तुम्ही प्रॅक्टिस केली त्या क्वेश्चन्सची तर डेफिनेटली तो क्वेश्चन जो आहे करेक्ट करू शकाल. 1 ते 2 क्वेश्चन जे आहेत डायरेक्शन वरती तुम्ही एक्सपेक्ट करू शकता एक्झाममध्ये. इझी कॅटेगरीमधले क्वेश्चन आहेत. आता आपण बघणार आहोत की यातले जे डिफिकल्ट टॉपिक आहेत ते तुम्ही आता सोडून द्यायचे आहेत, कारण आता ते प्रिपेरेशन करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाहीये. पण हे असे जे इझी टॉपिक्स आहेत जसं की डेटा इंटरप्रिटेशन ऑफ डेटा आणि ग्राफ्स झालं, डायरेक्शन झालं, अरिथमॅटिकल रिझनिंग हा टॉपिक झाला, तर हे टॉपिक इझी आहे. हे टॉपिक स्किप करू नका. तुम्ही आत्ता जरी ते रीड केले तरी ते तुमच्या लक्षात राहणार आहेत. ठीक आहे. पुढे आहे स्टेटमेंट्स अँड आर्ग्युमेंट्स, म्हणजे काही स्टेटमेंट दिलेले असतात त्याच्यावरती 4 पर्यायांमध्ये आर्ग्युमेंट्स दिलेले असतात आणि कोणता अप्रोप्रिएट आर्ग्युमेंट्स आहे असं विचारलेलं असतं. तर हे सगळं तुमच्या अनालिसिसचा पार्ट आहे, याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा एफर्ट काही घ्यायचे नाही. त्या कॅटेगरीचे काही क्वेश्चन जर तुम्ही सॉल्व्ह केले तर डेफिनेटली तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतोय. पुढे स्टेटमेंट आणि कन्क्लुजन, हे 3 जे क्वेश्चन आहेत, स्टेटमेंट आर्ग्युमेंट असेल, डिसिजन मेकिंग असेल किंवा स्टेटमेंट आणि कन्क्लुजन असेल, तर हे 3 जी कॅटेगरी आहे सिमिलर कॅटेगरी आहे, याच्यामध्ये क्वेश्चन वाचून ते सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्यामुळे याच्यासाठी तुम्हाला खूप जास्त प्रॅक्टिसची गरज नाहीये मॅथमॅटिक्स सारखी. त्याच्यामुळे या 3 टॉपिक वरती आलेले जे क्वेश्चन्स आहेत तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकणार आहात. पुढे ॲनालॉजी आहे, क्लॉक आणि कॅलेंडर याच्यावरती पण 1 ते 2 क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत. तर क्लॉक आणि कॅलेंडरचे मात्र काही क्वेश्चन जे बेसिक क्वेश्चन आहेत ते सॉल्व्ह करा. खूप त्याचे कॉन्सेप्ट आता रीड करण्यात वेळ घालवू नका, कारण वेळ कमी आहे. त्याच्यामुळे क्लॉक्स आणि कॅलेंडर म्हणजे ते तुमचं घड्याळ आहे आणि कॅलेंडर आहे त्याच्यावरचे बेसिक क्वेश्चन तुम्हाला येत असतील तरी इनफ आहे. खूप त्याच्या डेप्थमध्ये जाण्याची गरज नाही, तेवढासा वेळ आता तुमच्याकडे शिल्लक नाहीये. बाकी ब्लड रिलेशन वरचे क्वेश्चन आहेत. ब्लड रिलेशन वरती बघा, या क्वेश्चन्सची जर बेसिक ट्रिक तुम्ही जर आपले लेक्चर्स फॉलो केले असतील, अकॅडमीमध्ये लेक्चर्स होतात नॉन टेक्निकल सब्जेक्ट्सचे पण ते जर तुम्ही फॉलो केले असतील किंवा त्याच्या ट्रिक्स जर तुम्हाला माहिती असतील तर ब्लड रिलेशनवरचे क्वेश्चन्स पण तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकताय. सिम्पल क्वेश्चन्स असतात, खूप कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन्स यामध्ये विचारले जात नाहीत आणि सिम्पल आहे नंबर सिरीज. मग मॅथमॅटिक्समध्ये जे काही नंबर सिरीज आहेत ते एक ठराविक पॅटर्ननुसार क्वेश्चन जो आहे ते नंबर सिरीजचे क्वेश्चन पॅटर्न जो आहे सेट केलेला आहे. त्याचे एक 4 ते 5 प्रकार असतात किंवा टाइप्स आहेत. ते जर टाईप तुमचे क्लिअर असतील म्हणजे आयदर ऍडिशन केलेले असतील, 5च्या फरकांनी संख्या दिलेल्या असतात किंवा मल्टिपल्समध्ये दिलेल्या असतात संख्या किंवा डिव्हिजन दिलेलं असतं, तर हे सगळं दिलेलं असतंय. मग हे नंबर सिरीजचे मला वाटतं जे काही प्रकार आहेत ते 7 ते 8 प्रकारच आहेत. तेवढे जर तुम्हाला येत असतील तर डेफिनेटली नंबर सिरीजवरचे क्वेश्चन्स जे आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करू शकणार आहात.
अशा प्रकारे बुद्धिमत्तेचे हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. आणि हे जर महत्त्वाचे टॉपिक जे आहेत बघा, जे टॉपिक तुम्हाला कॉम्प्लिकेट वाटत असतील, जर आता ते तुमच्याकडून होण्यासारखे असतील तरच त्याचा अभ्यास करा, नसेल तर जे झालेले टॉपिक आहेत त्याचं मात्र रिव्हिजन योग्य पद्धतीने केलं तर जास्तीत जास्त तुमची ॲक्युरेसी आहे ती एक्झाममध्ये वाढणार आहे. त्याच्यामुळे रिझनिंगचे हे सगळे टॉपिक्स जे आहेत त्याचं आता रिव्हिजन करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, नवीन कॉन्सेप्ट आता वाचू नका, कारण आता वाचले तर ते विसरण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त रिव्हिजनवरती भर द्या आणि जे काही सिम्पल बेसिक मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स आहे ते त्याच्यावरचे क्वेश्चन जे आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. तशाच टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत एक्झाममध्ये एक्सपेक्ट करू शकताय. ठीक आहे, तर रिझनिंगचा स्टडी कशा पद्धतीने करायला पाहिजे, रिझनिंगमध्ये महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत, कोणते टॉपिक तुम्ही आता सुद्धा प्रिपेअर केले तरी देखील तुमचे करेक्ट येऊ शकतात किंवा तुम्ही त्याच्यामध्ये मार्क्स मिळवू शकताय, याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये या ज्या काही डिफरंट बॅचेस आहेत, जसं की अंगणवाडीचे आहे, टेट, नेट, सेट, तसेच फार्मसिस्ट असतील, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, या सगळ्याची नवीन बेसिकपासून बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि सध्या ऑफर जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू आहे. 2500 रुपीजमध्ये तुम्ही कोणती पण बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. व्हॅलिडिटी त्याची 1 इयर एवढी असणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला गायडन्सची कुठेतरी कमी वाटत असेल किंवा एखादा सब्जेक्ट वीक राहिला असं वाटत असेल तर डेफिनेटली तुम्ही बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकताय. त्याच्यामध्ये तुम्हाला कंप्लीट गायडन्स प्रोव्हाइड केला जातो, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.